माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, विष्णू आणि चंद्राची पूजा केली जाते. फुले वाहून देवघर सुशोभित केले जाते. गंध, अक्षता वाहून स्तोत्रपठण केले जाते. या उपचारानंतर महत्त्वाचा असतो तो म्हणजे दानधर्म. आपण देवाकडे नुसते मागून उपयोग नाही, यथाशक्ती दुसऱ्याला दान देण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. अशा वेळी कोणत्या गोष्टींचे दान करावे ते जाणून घ्या. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून सात धान्य दान केल्यास रवी दोष कमी होतो. साखर आणि तांदूळ यांचे दान चंद्र दोषासाठी चांगले असते. मंगल दोष निवारणासाठी हरभरा डाळ आणि गूळ दान केला जातो. बुध ग्रहाच्या दोषमुक्तीसाठी केळी, करवंद आणि नारळाच्या तेलाचे दान शुभ ठरते. गुरु ग्रहाच्या अनुकूलतेसाठी गूळ, तूप किंवा पुस्तके गरजू मुलांना दान करावीत. शुक्रासाठी लोणी, पांढरे तीळ किंवा तीळवडीचे दान करता येईल. शनिदेवासाठी काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडाचे भांडे आणि काळे वस्त्र दान करावे. राहूसाठी बूट, चप्पल, अन्न, वस्त्र गरजूंना दान करावे. केतूला प्रसन्न करण्यासाठी टोपी, घोंगडी दान करणे, दिव्यांगांना मदत करणे शुभ मानले जाते.